ओ मोबाईल.
भाई, आज जो कॅन्डल मार्च मोर्चा काढण्यात आलेला आहे, नेमकं काय कारण आहे आणि आंदोलन महाविकास आघाडीने पुकारला होता, कोर्टाने त्यावर बंदी आणली होती, तरी देखील हा मोर्चा आपण काढतोय, काय कारण?
नाही, पहिला काल कोर्टाने जे आदेश दिलेला आहे ते महाराष्ट्र बंदचा जो आवाहन होता त्याच्यावर कोर्टाने आदेश दिला आहे. कोर्टाच्या आदेशाचा आम्ही सन्मान करतो, म्हणून आजच्या महाविकास आघाडीतर्फे जी बंद यांची घोषणा होती तो कालच आम्ही विड्रॉ केलेला आहे, मागे घेतलेला आहे. आणि लोकतांत्रिक पद्धतीने सरकारच्या लक्ष भेदण्यासाठी आणि जनतामध्ये जनजागृती अभियान चालवण्यासाठी, कारण ज्याप्रमाणे ह्या महाराष्ट्राची सरकार कुंभकर्णची झोपामध्ये झोपलेली आहे आणि मुंबई महाराष्ट्र असो, ठाणा असो, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्या बदलापूरमध्ये एवढी मोठी घटना घडली आणि सरकार लाडली बहिणाच्या कार्यक्रमाच्या प्रचार प्रसारमध्ये व्यस्त आहे. 8-8, 10-10 दिवस त्या मुलामुलींच्या परिवारांना न्याय देण्यासाठी पोलीस FIR सुद्धा दखल, FIR घेतण्याची सुद्धा दखल घेतली नसल्यामुळे रोष निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जनतामध्ये खूप रोष निर्माण झाला आहे, म्हणून हा आज आम्ही हे मूक मोर्चा आता इथे काढतो आहे.
सर,
नाही, आमची मागणी आहे की कठोर कायदा झाला पाहिजे, सरकारने संवेदनशीलता दाखवली पाहिजे. अशी प्रकारची जिथे जिथे घटना घडत असेल ताबडतोब कठोर कारवाई केली पाहिजे आणि अशी प्रकारची परत या राज्यामध्ये छत्रपती शाहू आंबेडकर च्या राज्यामध्ये विचाराचा हा महाराष्ट्र राज्य, या राज्यामध्ये अशी प्रकारची घटना घडली नाही पाहिजे.
गृहमंत्रीकडे आहे, देवेंद्र फडणवीसकडे आहे, काय वाटतं की कुठेतरी लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती जोखली आहे, सगळं वाढत आहे?
बघा, आता ही सरकार कोण चालवतोय? 3 टिबल इंजनची सरकार आहे. मुख्यमंत्री सरकार चालवतायत की उपमुख्यमंत्री सरकार चालवतायत कळतच नाहीये. कारण कायदा सुव्यवस्थेचा विषय असो, शेतकऱ्यांची आत्महत्याचा विषय असो, तरुण बेरोजगारांच्या रोजगाराचा विषय असो, आणि अशी अनेक समस्या या राज्यामध्ये उभी झालेली आहे. म्हणून महाराष्ट्र वाचवणं गरजेचं आहे. महाविकास आघाडी या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी जेवढा प्रयत्न करण्याची गरज लागेल आम्ही निश्चितपणे करू.
सर, गेल्या 15 दिवसामध्ये आमच्या बाजूचं 12 बलात्कार महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत आणि ते बी त्याच्यामध्ये 3, 3.5, 4 वर्ष अशा चिमुकल्या आहेत, तर काय सांगाल?
अनेक बलात्कार होत आहेत. कालच ते दहिसरमध्ये झाला आहे, मुंबईच्या कांदिवलीच्या एरियामध्ये झालेला आहे. अनेक ठिकाणी अशी प्रकारची घृणादायक घटना घडत आहे आणि सरकारच्या अजिबात लक्ष नाहीये. म्हणून सरकार, मी जसं सांगितलं की सरकार झोपलेली आहे. या सरकारला झोप्यातून उठवण्यासाठी महाविकास आघाडी रस्त्यावर आहे. मुंबई सहित महाराष्ट्रामध्ये अनेक महिलावर अत्याचार सुरू आहे. लहान लहान मुलींचा शोषण होत आहे, शाळेमध्ये होत आहे. 4-4 वर्षाची मुलगीवर अत्याचार होत आहे. महिला सुरक्षित नाही या राज्यामध्ये. काल दहिसरमध्ये तसेच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी आज वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे की महिलावर गँगरेप झालेला आहे. हा ज्याप्रमाणे महिलावर अत्याचार सुरू आहे आणि सरकारने ज्याप्रमाणे कारवाई केली पाहिजे, सरकार झोपलेली आहे. या कुंभकर्णची झोपमध्ये झोपलेली सरकारला जागा करण्यासाठी महाविकास आघाडी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत आहे. आज चांदिवलीमध्ये हा निषेध मूक मोर्चा काढण्याची गरज का आली? कारण सरकार संवेदनशील नाही, ही सरकार गंभीर नाही. किती अत्याचार सहायचं?
जे badlapur प्रकरण असेल, या मुंबईमध्ये अनेक जे बलात्कार झालेले आहेत त्या विरोधामध्ये जे मविआने जो आंदोलन पुकारलेला होता, त्याच संदर्भात आज चांदिवली विभागामध्ये माननीय माजी मंत्री naseemkhan यांच्या नेतृत्वामध्ये हा मूकमोर्चा संपन्न झालेला आहे. कॅमेरामॅन निर्मलसह मी Vijay Kedar, Marathi network news, Chandivali.